भयकथा बंद दरवाजापलीकडचे रहस्य. रात्रीचे बारा वाजले होते. शांत घरात अनिरुद्ध एकटाच होता. आजोबांनी मरण्यापूर्वी त्याला एक गोष्ट सांगितली होती. वरच्या मजल्यावरचा तो दरवाजा कधीच उघडू नकोस. तो दरवाजा कायम बंद असायचा. जाड लोखंडी, आतून कुलूप. आणि रात्री त्यामागून हळूच ठोके येत असत. टुक टुक टुक. आज मात्र आवाज वेगळाच होता. कुणीतरी कुजबुजत होतं. अनिरुद्ध, मीच आहे. तो थरथरला. आवाज त्याच्या आईसारखा होता. आई तर वर्षांपूर्वी मरण पावली होती. हळूहळू तो दरवाजाजवळ गेला. दाराच्या फटीतून त्याने पाहिलं. आत संपूर्ण अंधार आणि जमिनीवर नखांचे ओरखडे. जणू कोणी बाहेर यायचा प्रयत्न करत होतं. तेवढ्यात कुलूप आपोआप फिरलं. क्लिक. दार उघडलं. आत उभी होती त्याची आई. पण चेहरा उलटा, डोळे पांढरे आणि तोंड कानापर्यंत फाटलेलं. ती हसली आणि म्हणाली, तुझा आजोबा मला इथे बंद करून गेला. आता तू माझी जागा घे. दार आपोआप बंद झालं. धडाम. सकाळी शेजारी आले. घर रिकामं होतं. पण वरच्या मजल्यावर दारामागून एक नवीन आवाज येत होता. उघडा, प्लीज उघडा.